झाडाझुडपातून बऱ्याचदा हा असा आवाज येत असतो, पण काही केल्या आपल्याला तो पक्षी दिसत नाही, कारण की हा आवाज असतो bhardvaj पक्षाचा आणि तो आपल्यापासून खूप लपून राहायचा प्रयत्न करत असतो. ह्या पक्षाला इंग्रजीमध्ये greater coucal तर मराठीमध्ये bhardvaj, kokad kombada किंवा kumbhar kavala म्हटलं जातं. bhardvaj आकाराने मोठा आणि उठावदार पक्षी आहे. त्याचं शरीर गडद काळं आणि पंख तांबूस तपकिरी रंगाचे असतात. डोळे चमकदार लाल रंगाचे असतात आणि शेपटी लांब आणि जाड असते. उडण्यापेक्षा चालणं किंवा एका फांदीवरनं दुसऱ्या फांदीवर उड्या मारत फिरणं ही त्याची खासियत. बहुतेकदा जमिनीवर किंवा दाट झुडपांमध्ये आपल्याला तो बघायला मिळतो. भारद्वाजचं आयुष्य जवळपास दहा ते पंधरा वर्षापर्यंत असतं. हा आपल्या इथला लोकल पक्षी असल्यामुळे तो स्थलांतर करत नाही आणि वर्षभर आपल्या हद्दीतच आढळतो. याचा प्रजनन काळ मुख्यतः मार्च ते सप्टेंबर दरम्यान असतो, जो बहुतेकदा पावसाळ्याशी जोडलेला असतो आणि या काळात नर आणि मादी एकत्र राहत घरटं बांधतात. मादी साधारणपणे दोन ते चार अंडी घालते. अंडी उबवण्यासाठी सुमारे पंधरा ते सतरा दिवस लागतात. पिल्लं बाहेर आल्यानंतर दोन्ही पालक मिळून त्यांना अन्न देतात आणि त्यांचं संगोपन करतात. भारद्वाजचं घरटं सहसा दाट झुडपांमध्ये किंवा झाडाच्या खालच्या फांद्यांवर बांधलेलं असतं. गवत, पाने आणि काड्या वापरून तयार केलेलं हे घरटं बाहेरून अगदी नीट लपलेलं असतं. त्यामुळे पिल्लांना भक्षकांपासून चांगलं संरक्षण मिळतं. खाण्याच्या बाबतीत greater coucal हा सर्वभक्षी पक्षी आहे. तो कीटक, अळ्या, उंदीर, बेडूक, लहान साप आणि सरडे सुद्धा खातो. याशिवाय फळे आणि बियांवर देखील तो ताव मारतो. ह्याची सगळ्यात लक्षात राहणारी गोष्ट ती म्हणजे याला नॅचरल कॉन्ट्रासेप्टिव्ह मानलं जातं. म्हणजेच इतर पक्ष्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्याचं मोठं काम हा पक्षी करतो. ह्याच्या खाण्यामध्ये आधी सांगितलेल्या इतर गोष्टींसोबतच इतर पक्ष्यांची पिल्लं आणि अंडी सुद्धा असतात, ज्यामुळे त्यांच्या संख्येवरती हा पक्षी नियंत्रण ठेवण्याचं काम करतो.
ह्याची आणखीन एक स्पेशालिटी म्हणजे ह्याचा आवाज. ह्याचा आवाज अगदी खोल आणि घुमणारा आणि दूरपर्यंत ऐकू येणारा असतो. विशेषतः पहाटे आणि संध्याकाळी हा आवाज देतो. ह्याचं उडणं इतर पक्ष्यांपेक्षा थोडं संथ असतं. तो जास्त उडत नाही, पण एका फांदीवरनं दुसऱ्या फांदीवर उड्या मारत किंवा जमिनीवरनं धावतच बरंचसं अंतर कापतो. भारद्वाज अनेक लोककथा, श्रद्धा आणि समजुतींमध्ये गुंतलेला पक्षी आहे. भारद्वाज दिसणं हे शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं, सुदामा द्वारकेच्या वाटेवर असताना भारद्वाज पक्षी त्याला आडवा गेला होता आणि त्यानंतर त्याची भेट श्रीकृष्णाशी झाली आणि त्याच्यानंतर त्याचं आयुष्यच बदललं. अनेक लोककथांमध्ये शुभ मानला गेलेला हा पक्षी इतर पक्ष्यांच्या आणि कीटकांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्याचं खूप मोठं काम करतो. दिसायला साधा पण निसर्गासाठी हा पक्षी खूप उपयुक्त आहे. पुढच्या वेळेस जेव्हा तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये हा आवाज येईल तेव्हा लक्षात ठेवा, हा आवाज आहे आपल्या भारद्वाज ह्या पक्षाचा. हा पक्षी तसा नॉर्मली घनदाट झाडी असलेल्या भागातच दिसतो, पण तुमच्या शहरामध्ये जर चांगलं गार्डन असेल तर त्या गार्डनमधल्या झाडांवरती सुद्धा भारद्वाज बऱ्याचदा बघायला मिळतो. I hope Bhardwaj पक्षाची थोडीशी माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या पक्ष्यांची अशीच माहिती मिळवण्यासाठी आणि पक्षी आणि प्राणी पाहण्यासाठी मी केलेल्या माझ्या ट्रिप्सला मला जॉईन करण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.